मायबाप जनता म्हणून तुम्ही थोडासा विचार करा की कशा पद्धतीचं राजकारण या बीड जिल्ह्यात, या मतदारसंघात, आणि त्या राजकारणातून त्यांना काय मिळवायचं आहे. जे निष्ठावान पहिल्यापासून तुतारीचे होते, तिकीट ज्या दिवशी जाहीर झालं त्यापैकी एकाला भी तिकीट मिळालं आणि जे तुतारीत कधीच नव्हता त्याला घेतलं आणि तुतारीचं तिकीट दिलं. आता ज्याला घेतलं ते कोण आपल्याला माहिती आहे, त्याचं नाव आपल्याला माहिती आहे, पण घेऊन उमेदवारी देण्या इतपत हे राजकारण थांबत नाही. शेवटी निवडणुकीचे निकालांती कोण निवडून येणार, कोण पडणार हा विषय वेगळा, पण अशा पद्धतीचं राजकारण वारंवार इथं घडावं आणि वारंवार हे घडल्यानंतर जातीपातीचं धर्माचं राजकारणातच आपला माणूस गुरफडून राहावा आणि पिढ्यान पिढ्या फक्त तेवढंच त्यांनी करावं. विकासावर आपण कधी येऊ नये, बोलू नये, आपलं मागासलेपण कधीच आपण दूर करू नये. शेवटी लोकसभेत काय झालं? जे लोकसभेत झालं त्याचाच प्रत्यय आता विधानसभेला येतोय का नाही? आणि हे करतय कोण, करतय कोण कळलं? हे महत्वाचं आहे. अरे निवडणुका येतील जातील, लोकशाहीमध्ये ठरलेल्या वेळेत निवडणुका घ्यावा लागणार आहेत, मायबाप जनतेला मतदान करावं लागणार आहे. आपलं कोण चांगलं करणार त्या उमेदवाराला निवडून द्यावं लागणार आहे. पण मला आज माझ्यासारख्या कधीच जात पात धर्म ज्याच्या अंगाला कधी शिवलं नाही अशा व्यक्तीला असं वाटतं की अशा निवडणुकीपेक्षा जर सर्वात काही महत्वाचं असेल तर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराला वयाच्या 16व्या वर्षी रक्ताचा अभिषेक घालून स्वराज्य मी निर्माण करणार आणि ते स्वराज्य निर्माण करण्यासाठी 18 पगड जाती धर्मातल्या प्रत्येकाला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं. ज्या स्वराज्याला किती आदर्श राजा बघा, छत्रपती नाव दिलं नाही, शिवाजी दिलं नाही, भोसले दिलं नाही, नाव दिलं रयतेचं राज्य. आज अनेक जण माझ्या इथं तरुण भाऊ आहेत, 18 ते 25 आहेत, कदाचित त्यांना रयता म्हणजे काय हे सुद्धा माहित नसेल, कारण आजच्या अभ्यासक्रमामध्ये 12वीपर्यंत रयतेची कुठली व्याख्या आपण जिथं कुठं शिकत असेल तिथं नाही. रयतेचं राज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जनतेला ज्यावेळेस म्हणायचे ते रयता.
त्या काळात रयतेला जनता म्हणायचे आणि त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेला जनते म्हणलं. जनतेचं राज्य उभं करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्यात प्रत्येक गावाला गावकूस दिला, गावगाडा दिला आणि त्या गावकुसात गावगाड्यात 18 पगड जाती धर्मातली लोक गुणा गोविंदानी प्रत्येकाच्या सुखात दुःखात अडीला नडीला एकमेकाच्या बरोबर आतापर्यंत राहिले का नाही राहिले? मी जे बोलायलोय ते खरं आहे का खोटं आहे? आतापर्यंत घालून दिला असेल. आणि फक्त राजकारणामध्ये एखाद्या लोकसभेच्या निवडणुकीत, एखाद्या विधानसभेच्या निवडणुकीत छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेला हा गावकूस गावगाड्याचा 18 पगड जाती धर्माचा आदर्श प्रत्येक गावागावाला, ते अपमानित झाला तरी झालेल, तो पायदळी तुडवला तरी चालेल, पण आपली राजकीय पोळी भाजून निघाली पाहिजे. असं जर कोण राजकारण करत असेल तर त्या राजकारणाला मूठ माती देण्यासाठी ही विधानसभेची निवडणूक फार महत्वाची आहे. आणि ती एका जातीला एका धर्माला नाही तर सगळ्या 18 पगड जाती धर्मातल्या सर्वांना ही निवडणूक महत्वाची आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.